KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
विविध शाळेत बाबासाहेबांना अभिवादन. मुरुम, तारीख चौदा. केंद्रीय शाळा मुरुम येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. केंद्रप्रमुख श्री कमलाकर मोटे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी केंद्रीय मुख्याध्यापक विजयकुमार कोळी, शिक्षक अशोक बोईनवाड, श्रीमती शैलजा माने, सुनंदा हुल्ले, सेविका श्रीमती छायाबाई बनसोडे व विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिभा निकेतन विद्यालयात अभिवादन. मुरुम, तारीख चौदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मुरुम शहरातील प्रतिभा निकेतन विद्यालयात प्राचार्य महानंदा रोडगे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन संपन्न झाले. यावेळी उपमुख्याध्यापक उल्हास गुरगुरे, प्र पर्यवेक्षक विवेकानंद परसाळगे, चंद्रमप्पा कंटे, संतोष सूर्यवंशी, सुरेश कांबळे, चंद्रशेखर कोराळे, प्राध्यापक कल्याणराव टोपगे, के के ब्याळे, सतीश रामपुरे आदी उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.